नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्कॉलरशिप आठवीला पण आहे, पाचवीला तर आहेच आहे, पण आता आठवीला पण आहे. तर आठवीची जी स्कॉलरशिप आहे ह्या स्कॉलरशिपचा पॅटर्न कसा आहे, म्हणजे एक्झाम पॅटर्न कसा आहे आणि याच्यासाठी अभ्यास तुम्ही जर करणार असाल तर बुक कोणती वापरली पाहिजे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला ह्या दोन्ही गोष्टींबद्दल अपडेट देतो आणि ही अपडेट देताना जे नोटिफिकेशन आहे म्हणजे एक्झामचं नोटिफिकेशन किंवा प्रॉस्पेक्ट आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. सो आता समजून घेऊया की एक्झाम पॅटर्न आणि बुक लिस्ट काय आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की तुम्ही जर तुमच्या घरात कोणी पाल्य असेल जो की येणाऱ्या आगामी काला कालावधीमध्ये शालेय स्पर्धा परीक्षा, ज्याला आपण मंथन, होमी भाभा, नवोदय, सैनिकी स्कूल, ऑलिम्पियाड, त्यानंतर J N V S T म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय यासारख्या असंख्य शालेय लेवलच्या स्कॉलरशिप एक्झाम आहे, त्याची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना, काय करा, तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही Ignite Pathshala नावाचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला जॉईन होऊन जा. तिथे मी प्रत्येक गोष्टीची अपडेट डेली आम्ही टाकत असतो. आणि पाचवीला जर कोणी असेल किंवा हे म्हणतो चौथीला जरी असेल तर नवोदय परीक्षेची तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी ही बॅच आपण चालू केलेली आहे. सो या बॅचमध्ये तुम्ही एनरोल होऊ शकता. बॅच चालू झालेली आहे. ही बॅच तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातली आहे, किती वेळेस पाहू शकता, रे व्हिडिओ रेकॉर्ड होऊन जातो, फास्ट करून बघा, स्लो करून बघा, अगदी तुम्हाला हवं त्या वेळेत बघा. अशा पद्धतीने प्रत्येक टॉपिक एक्सप्लेन करून हे व्हिडिओ तुम्हाला अपडेट असणार आहे. तर यासाठी तुम्ही काय करा, आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा, हे तुम्हाला पूर्ण माहिती देतीलच. खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण ॲपची लिंक आहे, डायरेक्ट तुम्ही ॲपवर जाऊन सुद्धा परचेस करू शकता. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो की दरवर्षी फॉर्म सुटतात स्कॉलरशिप, आणि तुम्हाला माहिती असेल की या एक्झामच्या माध्यमातून मुलांना स्कॉलरशिप अमाऊंट मिळत असते, शिष्यवृत्ती मिळत असते. पुढचे व्हिडिओ मी त्याच्यावरती घेतो, पण तुम्हाला याच्याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका, पुढचा व्हिडिओ मी घेतो. आता लक्षात घ्या की स्कॉलरशिप एक्झाम आहे, याला शिष्यवृत्ती म्हणतो आपण. तुम्हाला अमाऊंट स्वरूपात काहीतरी मिळत असतं, पण लक्षात घ्या की या एक्झामच्या माध्यमातून आपला जो पाल्य आहे, आपला जो मुलगा आहे, मुलगी आहे, हा अभ्यास करेल तर एक लेव्हलपर्यंत तो ॲडव्हान्स लेव्हलपर्यंत जाणार आहे. सो तुम्हाला जर वाटत असेल ना की आपल्या मुलांनी, आपल्या मुलींनी या एक्झामद्वारे स्वतःला काय म्हणूया आपण या स्पर्धेमध्ये टाकणं, पेशन्स चेक करणं, यश अपयश काय असतं, किंवा एका लेव्हलपर्यंत अभ्यास करणं, ॲडव्हान्स लेव्हलपर्यंत, ही सवय आत्तापासून लावा. सो आत्तापासून स्पर्धात्मक एक्झाममधून त्यांनी जर या स्वतःला टेस्ट केलं तर भविष्यात बऱ्याचशा स्पर्धा त्यांना सामोरं जायचं आहे. सो हळूहळू त्यांना ही सवय लागेल. सो ही एक्झाम साधारणतः पाठीमागचं एक शेड्यूल तुम्हाला मी दाखवतोय. दोन हजार पंचवीसची एक्झाम नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला झाली होती, पाचवीची पण आणि आठवीची पण. सो फेब्रुवारीमध्ये ह्या एक्झाम होत असतात. फेब्रुवारीचा सेकंड संडे म्हणूया आपण, किंवा फेब्रुवारीमध्ये एक्झाम होत असते. सो या वर्षी सुद्धा म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सुद्धा एक्झाम फेब्रुवारीमध्येच होणार आहे. सो साधारणतः तुम्हाला जे फॉर्म सुटतील ते ऑक्टोबरमध्ये फॉर्म सुटतात. ऑक्टोबर ते डिसेंबरच्या दरम्यान म्हणजे जवळपास तीन महिन्यांचा अवधी असतो. या तीन महिन्यामध्ये फॉर्म भरायचे असतात. शाळा पण भरू शकते, पालक म्हणून तुम्ही पण भरू शकतात. सो शक्यतो शाळाच भरतात आणि प्रत्येक शाळेत कंपल्सरी केलंय बघा, म्हणजे कलेक्टर लेवलने कलेक्टर लेवलने डायरेक्टली नोटीस काढली जाते आणि प्रत्येक शाळेतून विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपला बसवायला लावतात. सो अशा पद्धतीने हे फॉर्म सुटतात. त्यानंतर Exam Pattern जर बघितला आठवीचा तर दोन पेपर असतात, दोन पेपर असतात, एकाच दिवशी दोन्ही पेपर असतात आणि दोन्ही पेपर तुम्हाला एम सी क्यू बेस आहे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असतात. त्याला आपण ऑब्जेक्टिव्ह म्हणतो, ऑब्जेक्टिव्ह त्यालाच मराठीमध्ये काय म्हणूया आपण त्याला ऑब्जेक्टिव्ह. त्याला पर्याय असतात, चार पर्याय असतात, चार पर्यायापैकी तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं असतं. मग पेपर किती असतात? पेपर असतात दोन, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे दोन पेपर असतात. त्यातला पहिला पेपर जो आहे तो पहिला पेपर प्रथम भाषा, एक भाषा घ्यायची आहे आणि गणित असतो. भाषा विषयाचे प्रश्न असतात तुम्हाला पंचवीस आणि गणिताचे पन्नास. प्रत्येकी दोन मार्काला एक प्रश्न असतो, असा पन्नास मार्कांचा भाषा विषय आहे आणि गणित हा शंभर मार्कांचा आहे. हे दोन्ही पेपर तुम्हाला सोडवायचे आहे, म्हणजे पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्कांसाठी आहे, एक तास तीस मिनिटांमध्ये सोडवायचे, म्हणजे साधारणतः नव्वद मिनिटांमध्ये पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. एका प्रश्नाला एका मिनिटापेक्षा जास्त वेळ मिळतो. मी इथे लिहून ठेवतो, एक प्रश्न सोडवायला एक मिनिट प्लस वेळ तुम्हाला इथे मिळत असतो. दुसरा जर पेपर आपण बघितला तर दुसऱ्या पेपरमध्ये एक भाषा घ्यायची, ज्याला आपण तृतीय भाषा म्हणूया, आणि एक बुद्धिमापन चाचणीचा पेपर असतो. दोन्ही पेपरमध्ये म्हणजे दोन्ही विषयामध्ये बघा सेम पंचवीस प्रश्न, पन्नास प्रश्न, प्रत्येकी दोन दोन मार्काला, पन्नास मार्काला ही भाषा आहे आणि शंभर मार्काला बुद्धिमापन चाचणी आहे. म्हणजे परत एकदा पंच्याहत्तर प्रश्न दीडशे मार्कांसाठी आहे, एक तास तीस मिनिटांमध्ये तुम्हाला हा क्वेश्चन पेपर सोडवायचा आहे. म्हणजे एकाच दिवशी दोन्ही पेपर होतात, दीड दीड तासाचे दोन पेपर असतात, दोन्ही पेपरच्या दरम्यान गॅप असतो, वेळ दिला जातो. सो असे दोन पेपर. आता परत प्रश्न हा पडतो की सर आम्हाला हे गणित तर समजलं, बुद्धिमापन पण समजलं, किंवा मी असं म्हणेन की सर गणितावरती मग काय काय टॉपिक आहेत, गणित ह्या विषयावरती आम्हाला कसे प्रश्न विचारले जातात किंवा बुद्धिमापन चाचणीवरती कसे प्रश्न विचारले जातात, याच्यावरती माझा सेपरेट व्हिडिओ येणार आहे का? तर यस, व्हिडिओ येणार आहे, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. साधारणतः अभ्यासक्रम काय आहे, म्हणजे तुम्हाला टॉपिक पण सांगणार आहे, अभ्यासक्रम काय आहे आणि प्रश्न प्रश्नांची काय म्हणूया आपण काठिण्य पातळी काय असू शकते, काय लेवलची काय डेप्थ पर्यंत काठिण्य पातळी असू शकते, याचा व्हिडिओ मी पुढे घेतो. पण सध्या हे दोन विषय मी सांगतो तुम्हाला. मग राहिला प्रश्न काय सर, प्रथम भाषा आणि तृतीय भाषा जी आहे हे आम्ही काय घेऊ शकतो, इथे काय चॉईस आहे आम्हाला? तर यस, त्यांनी चॉईस दिलेली आहे.
सो हे भाषा विषयाचे पेपर तुम्ही चॉईसने घेऊ शकता, जसं की इथे दिलेलं आहे बघा, भाषा विषयाचे चॉईस आहे तुम्हाला आठवी स्कॉलरशिप. आणि हे सगळं तुम्ही जर स्कॉलरशिप वेबसाईटला गेलात ना तर स्कॉलरशिपच्या वेबसाईटला तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. तुम्हाला चॉईस काय दिली बघा, माध्यम काय असणार बघा. पेपर वनला तुम्हाला चॉईस आहे विषयाला, सॉरी कशाला, भाषा विषयाला. मात्र इथे गणिताला ऑप्शन आहे का नाही, गणित तुम्हाला कंपल्सरी आहे. किती प्रश्न आहे, पन्नास प्रश्न. इथे पंचवीस प्रश्न भाषेचे आहे. भाषेला मात्र चॉईस आहे, तुम्ही एक तर मराठी घेऊ शकता, उर्दू आहे, हिंदी आहे, गुजराती, इंग्रजी, सिंधी, तेलुगू, कन्नड घेऊ शकता. ओके, आता इथे जर तुम्ही इंग्रजी घेतलं तरच एक ऑप्शन सेकंडला बदलतो, अदरवाईज इथे जर बघितलं पेपर टू मध्ये, पेपर टू मध्ये जी भाषा आहे तृतीय भाषा, ते सगळ्याच ठिकाणी इंग्रजी तुम्हाला बघायला मिळेल. बघा इथे फक्त एकमेव इथे जे आहे ना मराठी, म्हणजे तुम्ही जर पहिली भाषा मराठी इंग्रजी घेतली तर दुसरी कंपल्सरी मराठी असणार आहे. मात्र पहिली तुम्ही कोणतीही घ्या, मराठी सोड मराठी सहित इंग्रजी सोडून कोणतीही घ्या, तुम्हाला दुसरी भाषा इंग्रजीच असणार आहे. म्हणजे इंग्रजी कंपल्सरी आहे, लक्षात घ्या. ओके, आणि बुद्धिमापन चाचणी सुद्धा तुम्हाला इथे कंपल्सरी असणार आहे. असे हे दोन्ही पेपरचा फॉर्मॅट आहे. पेपर वन मधला दुसरा पार्ट, पेपर टू मधला दुसरा पार्ट हा कंपल्सरी आहे आणि पेपर टू मधला पहिला पार्ट सुद्धा जवळपास कंपल्सरी आहे. पेपर वन मध्ये पहिला जो लँग्वेजचा पेपर आहे किंवा लँग्वेज घ्यायची निवडायची ती तुम्हाला ऑप्शन असणार आहे. आणि क्वेश्चन पेपरचं माध्यम कसं असणार आहे बघा, तुम्ही इथे बघू शकता. माध्यम मराठी इंग्रजी घेतलं तर मराठीमध्येच राहील, उर्दू इंग्रजी घेतलं तर उर्दूमध्ये क्वेश्चन पेपरचं माध्यम आहे, ही हिंदीमध्ये, ही गुजराती, इंग्रजी, सिंधी, तेलुगू आणि कन्नड अशा प्रकारे तुमचं हे माध्यम असणार आहे. म्हणजे एखादा मुलगा म्हणू शकतो सर स्कॉलरशिप मला मी इंग्लिश मिडियमचं मी कसं करू, मग प्रथम भाषा तुम्ही इंग्लिश निवडा, सेकंड तुमची मराठी येऊन जाणार आहे आणि तुमचा क्वेश्चन पेपर हा इंग्लिशमध्ये असणार आहे, म्हणजे माध्यम इंग्लिशमध्ये असणार आहे. आता पुढे जाऊन मी तुम्हाला परत एक ऑप्शन त्यांचा असतो की एक्झाम क्वेश्चन पेपर तुम्हाला कोणत्या माध्यममध्ये पाहिजे, त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ घेतो की तुमचा आठवीचं माध्यम निवडू शकतात का तुम्ही. जरी तुम्ही इथं इंग्रजी मराठी घेतलं किंवा मराठी इंग्रजी घेतलं तर हे जे क्वेश्चन पेपर आहे इंग्लिश आणि गणित आणि बुद्धिमापन चाचणीचे जे प्रश्न विचारले जाणार आहे ते तुम्हाला इंग्लिशमध्ये पण असणार आहे का, हा तुमचा प्रश्न असेल तर पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी काय करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, पुढचा व्हिडिओ माझा त्याच्यावरतीच असणार आहे. ओके, सो तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत ना सगळे कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, त्याच्यावर मी परत व्हिडिओ बनवतो. सो लक्षात घेतलं तुम्ही पॅटर्न कसा आहे, दीडशे दीडशे मार्काचे दोन पेपर. आता डिफिकल्टी लेवल कशी आहे बराची, डिफिकल्टी लेवल म्हणजे प्रश्नांची काठिण्य पातळी कशी आहे बघा. सोप्या स्वरूपाचे प्रश्न तीस टक्के आहे, मध्यम स्वरूपाचे चाळीस टक्के आहे आणि कठीण स्वरूपाचे तीस टक्के प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आणि महत्त्वाचं यामध्ये काय की तुम्हाला आठवीसाठीचे जे पेपर आहे, दोन पेपर आहे, प्रत्येक पेपरमध्ये कमाल वीस टक्के प्रश्न. आता बघा पहिल्या पेपरला तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्न आहे, दुसऱ्या पेपरला पंच्याहत्तर प्रश्न आहे. वीस टक्के जर विचार केला आपण पंच्याहत्तरचा तर साधारणतः इथे पंधरा वीस टक्के विचार केला वीस टक्के विचार केला, इथे वीस टक्के विचार केला तर साधारणतः तुम्हाला पंधरा पंधरा प्रश्न, किती पंधरा पंधरा प्रश्न असे असतात प्रत्येक पेपरला, पेपर वन पेपर टू मध्ये, ज्यांची उत्तरं काय, उत्तरांच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय बरोबर आहे. म्हणजे असे पंधरा प्रश्न ह्या पंच्याहत्तर मध्ये असे पंधरा प्रश्न आहेत की ज्यांची उत्तरं चार पर्यायापैकी दोन पर्याय असणार आहे, म्हणजे दोन उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. म्हणजे काय समजला तुम्ही, सपोज क्वेश्चन नंबर वन आहे आणि याचे चार पर्याय ए बी सी आणि डी, आणि यामध्ये तुम्हाला काय दोन पर्याय बरोबर तुमचे ए आणि सी बरोबर असू शकतो, म्हणजे दोन पर्याय बरोबर आहे. बघा दोन पर्याय अचूक असतील ते दोन्ही पर्याय नोंदविणे बंधनकारक असणार आहे. आता तुमची question paper M C Q base आहे, क्वेश्चन पेपर सोडवताना तुम्हाला राऊंड करायचं आहे, ते कसं करायचं पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो. सध्या तुम्ही आठवीचा पॅटर्न कसा आहे थोडक्यात लक्षात घ्या, याचा अभ्यासक्रम, याची काठिण्य पातळी, एखादा क्वेश्चन पेपर तुम्ही मला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो अशा पद्धतीचं ही आठवीची स्कॉलरशिप एक्झाम आहे आणि याची तयारी करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा कोर्स पण तुम्हाला अगदी काही दिवसात लॉन्च होतोय. फेब्रुवारीमध्ये एक्झाम आहे, तुमच्याकडे आठ महिने अजून आहे. अगदी काही दिवसात आम्ही हा कोर्स पण लॉन्च करतो आहे आणि यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि लँग्वेज दोन मराठी इंग्लिश अशा असणार आहे. सो अगदी काही दिवसात हा लॉन्च होऊन जाईल, पण बिफोर that तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर हे बुक्स तुम्ही वापरू शकता. नवनीतचं मराठी मीडियमचं पण बुक आहे आठवीचं आणि इंग्लिश मीडियमचं पण बुक आहे. यामध्ये तुम्ही इथे घेऊ शकता. बघा पेपर वनचं वेगळं आहे, पेपर टूचं वेगळं आहे. सेम तुम्ही जर मराठीमध्ये घेतलं तर पेपर वन वेगळा, पेपर टू वेगळा असणार आहे. नवनीतची पुस्तकं चांगली आहेत, त्यामध्ये सराव टेस्ट सुद्धा त्यांनी दिलेले आहे. आणि इग्नाइटचा कोर्स जर तुम्ही लावला तर काही करायची गरज नाही, तुम्हाला नोट्स पण आमच्याकडून मिळणार आहे आणि खूप जास्त टेस्ट सिरीज पण मिळणार आहे. ओके, सो वेट करा, काही दिवसात मी तुम्हाला लॉन्च करतो. कुणाला कुणाला जर ही एक बॅच पाहिजे असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाचवीची पण स्कॉलरशिप आपण घेतोय, आठवीची पण घेतोय. तुम्हाला जर पालक म्हणून अपेक्षित असेल किंवा पा पाल्य म्हणून आणि विद्यार्थी म्हणून अपेक्षित असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. सो जवाहर नवोदयची बॅच आपली चालू झालेली आहे, आत्ता चौदा तारखेपासून चालू केली आहे. सात तारखेपासून डेमो आपण यूट्यूबला टाकले होते. आता हे सगळे लेक्चर चालू झालेली आहे आणि तुम्हाला स्पेशल डिस्काउंट पण आहे नवोदयला. तुम्ही वन टाइम पेमेंट केलं तर तुम्हाला साडेचार हजार रुपये प्लस जी एस टी लागणार आहे. बघा वन टाइम केलं तर साडेचार हजार प्लस जी एस टीमध्ये तुम्ही इथे ॲडमिशन घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला सगळे टॉपिक कव्हर केले जातील, नोट्स आहे, टेस्ट आहे, टॉपिकनुसार टेस्ट आहे, फुल लेंथ म्हणजे पूर्ण सिलेबस झाल्यावरती पण टेस्ट आहे. पूर्ण तयारी आम्ही करून घेऊ, काहीच करायची गरज नाही. आणि विशेष तुम्ही अजून जर हा इग्नाइट अकॅडमीचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन होऊन जा. यावरती आम्ही अपडेट टाकत असतो ज्याची माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगात येऊ शकते. आणि अजून काही शंका असेल तर तुम्ही हा हेल्पलाईन नंबर आहे eight nine eight three three four five eight five seven ह्या नंबरला कॉल करा किंवा डायरेक्टली Ignite Pathshala नावाचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट हवी ती बॅच परचेस करा. सो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.